लोकांसमोर स्पष्ट आणि निर्भीडपणे बोलण्याची कला ही प्रत्येकाला हवीच असते ना? तर ते कसं आपण बिनधास्तपणे बोलू शकतो हे या व्हिडिओमध्ये मी दहा पॉईंट्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर माणूस हा एक सामाजिक प्राणी आहे. एकट्याने राहून तो कधी जगू शकत नाही. आपलं विचार, मत, भावना इतरांपर्यंत पोहोचवण्याची गरज प्रत्येकाला भासतेच ना. कुठे कुटुंबात, कुठे शाळा कॉलेजांमध्ये, कुठे कार्यालयात, तर कुठे समाजात आपले विचार स्पष्टपणे आणि भक्कमपणे मांडावे लागतात, न लाजता आणि न घाबरता. तर यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पष्ट बोलण्याची कला ही प्रत्येकामध्ये असणं गरजेचं आहे. बोलणे एक साधी क्रिया वाटली तरी प्रत्यक्षात ती अत्यंत परिणामकारकच असते. योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य पद्धतीने व्यक्त होणं हीच खरी संवाद कला आहे आणि ही कला प्रत्येकाजवळ असणं गरजेचं आहे. तर निर्भीडपणे आणि बिनधास्तपणे बोलण्यासाठी दहा पॉईंट्सची गरज आहे. तर ते कोणते आहेत ते मी आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे तर स्पष्ट बोलण्यामध्ये किंवा एखाद्या स्टेजवर आपल्याला सर्वांसमोर मत मांडायचं आहे, भाषण करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास. स्वतःवरचा आत्मविश्वास ही मूलभूत गोष्ट आहे. लोकांसमोर उभं राहून बोलताना पहिली गरज असते ती म्हणजे स्वतःवरच्या आत्मविश्वासाची. मनात भीती असेल किंवा कुठेतरी लाज वाटत असेल किंवा कमीपणा वाटत असेल तर शब्द अडखळतात आणि जेव्हा शब्द अडखळतात तेव्हा आपल्या चेहऱ्यावर ताण दिसतो आणि श्रोत्यांवर त्याचा चांगला प्रभावसुद्धा पडत नाही. आत्मविश्वास वाढवण्यासाठी विषयाचं उत्तम ज्ञान असणं आवश्यक आहे. म्हणजे त्या विषयाची माहिती असणे गरजेचं आहे आणि आपली तयारी चांगली असेल तर आपण स्पष्ट मत, स्पष्ट भाषेत बोलू शकतो आणि त्यामुळे मनाची घालमेल होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तयारी आणि ज्ञान. म्हणजे विषयाची तयारी आणि आपल्याला त्या गोष्टीचं ज्ञान असणं महत्त्वाचं आहे. तर आपल्याला कोणत्या विषयावर बोलायचे आहे त्या विषयाची आधीपासूनच चांगली तयारी असणं गरजेचं आहे. वाचन, अनुभव, निरीक्षण यावरून विचार व्यवस्थित पद्धतीने मांडता येतात. उदाहरणार्थ शाळेत जर विद्यार्थ्याला स्वच्छतेचं महत्त्व या विषयावर भाषण द्यायचं असेल तर त्याने केवळ पुस्तकातली माहिती न सांगता तर आजूबाजूच्या उदाहरणांचा उपयोग करावा. त्यामुळे श्रोत्यांना ऐकायला ते योग्य वाटतं आणि पटायला सोपं जातं. त्यामुळे तुमच्या गोष्टी त्या मन लावून ऐकतात. त्याच्यामुळे आपण चांगला वक्ता होऊ शकतो.
तिसरी गोष्ट म्हणजे स्पष्ट स्टेजवर बोलण्यासाठी साधी आणि स्पष्ट भाषाच वापरा. म्हणजेच बोलताना भाषेची मांडणी महत्त्वाची असते. कठीण शब्दांचा अतिरेक टाळावा. अगदी साधी सोपी भाषा वापरावी, जशी समोरच्याला सहज कळेल अशीच भाषा वापरावी. आणि ना नेहमीच बोलण्यात गोडवा असावा, म्हणजे ते समोरच्याला ऐकायला खूप छान वाटेल. विनम्रता असणे गरजेचे आहे, त्यामुळे ते श्रोत्यांना आकर्षित करतं. जितकं साधं आणि तितके परिणामकारक बोलण्याची खरी खूबी आहे. म्हणून साधी आणि स्पष्ट भाषा, इतरांना कळेल अशा भाषेतच भाषण बोला किंवा स्पष्ट भाषेतच बोला. तर चौथी गोष्ट अशी आहे की शारीरिक हावभावांचा उपयोग हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण बोलण्याची कला हे तर महत्त्वाचीच असते, पण त्यासोबत शारीरिक हावभाव हे सुद्धा महत्त्वाचे असतात. म्हणजे बोलताना फक्त शब्दांचा नाही तर शारीरिक हालचालींचाही वा प्रभाव पडतो. हातवारे करा, चेहऱ्यावरील भाव ओळखा, डोळ्यांचा संपर्क हे श्रोत्यांशी नातं घट्ट ठेवतात. एखादा भक्कम वक्ता हा आत्मविश्वासाने श्रोत्यांकडे पाहून बोलतो तेव्हा ते अधिक आकर्षित आणि प्रभावी ठरतो. उलट डोळे खाली बोल म्हणजे ठेवून जर बोलला तर तो संकोची वाटतो, तिथे तेवढा स्पष्टपणा वक्त्यामध्ये दिसत नाही. त्याच्यामुळे स्पष्ट निर्भीड भाषेसोबतच शारीरिक हावभाव, आपले हातवारे, चेहऱ्यावरील भाव, डोळ्यांचा संपर्क या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. तर पाचवी गोष्ट अशी आहे की बोलण्यात स्पष्टता आणि रचना असणे, म्हणजे आपलं मत मांडताना ते टप्प्याटप्प्याने आणि सुस्पष्ट रचनेत सांगणं आवश्यक आहे. सुरुवात आकर्षक असावी, मध्यभागी मुख्य मुद्दे मांडावेत आणि शेवटी निष्कर्ष द्यावा. मुद्देसूद बोलल्यास श्रोत्यांना विषय लक्षात राहतो आणि निष्कर्ष मांडल्यावर त्यांना ते जास्त आकर्षित वाटतं आणि जास्त माहिती, अवांतर माहिती किंवा फार लांब लांबचे वाक्य ना श्रोत्यांना कंटाळा आणतात. म्हणून थोडक्या भाषेत, स्पष्ट भाषेत तुम्ही व्यवस्थितरित्या बोलू शकता. सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आवाजाची टोन आणि गती. म्हणजेच आवाज फार मंद असेल किंवा लहान असेल तर तो लोकांना ऐकू येत नाही आणि फारच मोठा असेल तर त्रास होतो. त्यामुळे मध्यम आवाज वापरा आणि तसंच बोलण्याची गती खूप वेगवान नको आणि फार संथही नको. टोनमध्ये, बोलण्याच्या टोनमध्ये जर चढ उतार केल्यास विषय रोचक वाटतो आणि एकाच टोनमध्ये बोलल्यास श्रोत्यांचा रस कमी होतो. म्हणून आवाजाची टोन, गती ही जास्त महत्त्वाची.
सातवी गोष्ट अशी आहे की भावनिक आव्हान. म्हणजे कधी-कधी ना अ, फक्त एखाद्या गोष्टीची लोकांपर्यंत माहिती पोहोचवणं हे पुरेशी नसतं, तर त्यात ना भावना मिसळाव्या लागतात. आपल्याला एक चांगला वक्ता व्हायचं असेल तर आपल्याला अ, त्याच्यामध्ये भावना मिसळून एखाद्याचं उदाहरणार्थ उदाहरणं देऊन तुम्ही ती गोष्ट पटवून सांगू शकता. म्हणजे उदाहरणार्थ देशभक्तीविषयी भाषण करताना देशासाठी बलिदान दिलेल्या वीरांची आठवण करून दिली तर श्रोत्यांच्या मनात प्रेरणा जागृत होते, अंगावर काटा निर्माण होतो आणि ती ऐकावीशी वाटते. आणि योग्य ठिकाणी योग्य उदाहरणे, कथा आणि प्रसंग वापरल्यास त्याचा प्रभाव अधिक ठरतो आणि तुमचं बोलणं हे जास्त ऐकलं जातं. आठवी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की समोरच्यांचा आदर. म्हणजे आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपल्याला श्रोत्यांनी ऐकावी ही अपेक्षा असते, पण श्रोत्यांचाही आदर राखला गेला पाहिजे ना. त्यांचा दृष्टिकोन समजून घेतल्यास संवाद द्विपक्षीय होतो आणि समोरच्याला शंकेला समोरच्याच्या शंकेला संयमाने उत्तर दिल्यास विश्वास जास्त वाढतो. नववी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे सराव महत्त्वाचा आहे. तुम्हाला एखाद्या स्टेजवर बोलायचं आहे, एखाद्याचं मत एखाद्याला मत आपलं पटवून सांगायचं आहे, तर तुम्हाला त्याचा सराव करणं गरजेचं आहे. हे चांगलं बोलणं ही एक नैसर्गिक देणगी नसते, तर त्याच्यामागे असलेली सराव, सततची मेहनत ही हे महत्त्वाचं असतं. कधी कधी तुम्ही असं सराव करताना आरशासमोर उभं राहून बोल बोलू शकता किंवा स्वतःचं रेकॉर्डिंग ऐकू शकता आणि लहान गट गटात भाषण करणे अशा पद्धतीने तुम्ही सराव वाढवू शकता. त्याच्यामुळे तुमचं बोलणं निर्भीडपणे आणि स्पष्ट होतं आणि समोरच्याला ते ऐकायला खूप छान वाटतं. आणि दहावं उदाहरण म्हणजेच यशस्वी वक्त्यांची उदाहरणे. म्हणजे तुम्ही ना तुमच्या भाषणात यशस्वी वक्त्यांची उदाहरणे देऊ शकता. इतिहासात पहिले छत्रपती शिवाजी महाराजांनी, महात्मा गांधीजींचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या महान नेत्यांनी आपले विचार इतक्या ताकदीने मांडले आहेत की लोक त्यांच्या मागे उभे राहिले आहेत आणि त्यांची वाणी लोकांना प्रेरणा देणारी ठरलेली आहे. तसंच तुम्ही सुद्धा तुमचं वक्तव्य या महान व्यक्ती महान व्यक्तींसारखंच करा, जेणेकरून तुमचं वाणी, तुमची शब्द, तुमचे भाषा लोक कायमस्वरूपात लक्षात ठेवतील. आणि या सगळ्याचा निष्कर्ष असा ठरतो की लोकांसमोर स्पष्ट स्पष्ट मत मांडण्याची कला ही केवळ बोलण्यापुरती मर्यादित नाही, तर ती आत्मविश्वास, तयारी, ज्ञान, भाषा, हावभाव आणि भावनिक आवाहन यांचा संगम म्हणजेच हे सगळं यांचा संगम म्हणजेच आपण एक दृढ विश्वासाने, आपण आत्मविश्वासाने बोलू शकतो, आपलं मत स्पष्टपणे मांडू शकतो. ज्या व्यक्तीला आपले विचार प्रभावीपणे मांडता येतात ती कोणत्याही क्षेत्रात यशस्वी ठरते. कारण बोलण्याची कला ही नेतृत्वाची, प्रभावाची आणि सामाजिक बंधनाची खरी किल्ली आहे, संबंधांची खरी किल्ली आहे. त्यामुळे प्रत्येकाने ही कला आत्मसात करून स्वतःचं व्यक्तिमत्व घडवावं आणि समाजासमोर उज्ज्वल पद्धतीने उभं राहावं. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली मित्रांनो, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.